आपल्या इथं आलं होतं सांबर शेतीमध्ये, त्याला तर रिलीज केलेलं पण ते जात नाही.
शेतीमध्ये, त्याला वन विभागाकडे देणार.
हम्म, बघा ही आपली मंडळी.
ये
चल चल.
ये ये.
आता आता बांधून ठेवून काय ते प- प- त्याचे
जाणार ना, पळायला असतं ते.
आपल्याकडं सांबार अडकलं होतं तर आपण त्याला सोडलेलं आहे, पण ते जात नाही. तर इकडे सगळ्या एक मिनटं या, ये इकडं बघ, फोटो काढतो तुझा, फोटो काढतो बघ तुझा. अरे जा बा, जा आता.
नाही जाणार रे, त्याला थंडी कापरं
नाही जाणार ते लगेच
ना जात रे, थंडी आहे, का घाबरलंय ते.
भरले, कापरं भरले त्याला. त्याला बंत बिंत टाकायला पाहिजे आता असं उभला.
हम्म.
वाघ बीग पकडील त्याला,
जाणारच नाही तर
वाघ पकडेल.
आता
वाघ पकडील, होणार नाही,
वाघ इथं ठेवणार नाही, सोडलेलं पण जात नाही आता. अहो
एकाच ठिकाणी सारखं सारखं.
हम्म.
थांब, एक फोटो काढतो तुमचा.
ते वाटायला लागेल.
खात काय गवतच खात ना, ते तोंडच नाही लावित आहे.
गवत सांबर,
नाही, इकडनं आणली नाही काय त्यांनी?
सांबर आहे, गवतच खातं, बाकी काय नाही.
नाही जाणार तर
नाही जाणार रे,
आता
आता इथे
नाही जाणार, ते इथंच राहील.
वाटा लावूया.
अरे त्याला थंडी भरली ती बघ,
थांब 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 थांब.
तिथं वर लावूया काय
जाणार नाही.
घाबरलंय ना,
वाटर लावून का वाघ खायला जो
मग काय करणार आता?
काय करूया,
कोण वगैरे कॉन्टॅक्ट करणार
वन विभागाला ह्याला फोन करायला लागेल, समीरला विचारायला लागेल वन विभागाचा नंबर.
कोणाला
नाहीतर
फोन कर ना.
सखाराम तोंड्यात उतर, तोंड्यात आमच्या.
घरात आलं सांबार, सोडा गेलं. रोहित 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 जरा पाठी, रोहित साईडला जरा.
सोडाय गेलेलं आमच्या पुढं तर
घरात आलं.
काय
लोभिष्ट झालं.
कसं रे करायचं आता?
आपण समाज
हम्म जात नाही तर काय करायचं? हा
पाटणं आलं तर काय कुठं खाली
आता आले सांबार घरी.
राहू दे, राहू दे इथे, इथे.
हे सुहास, हे सुहास, हे सुहास, हे सुहास,
सखाराम
इकडे ये इकडे
चल
जातच नव्हतं, मग आणलं घरी.
आणलेला वाघ पकडील म्हणून आणलेलं.
काय सचिन पाटोळे करू ना.
कर.
हॅलो.
पाटणं फिरतंय तर काय
पाटणं येतं इथं.
बघ.
वाघ पकडील, बाकी काय नाही. वाघ पकडील ना, वाघ पकडील.
हम्म. अरे बा, हे तू आलेलं कुठून, जाणार कुठे?
कसलं आहे ते?
जाय.
या या.
होय, त्यात सुटका आलं ना म्हणून मला तिला वाटलं.
हे काय बोलणार रे?
बाबा येतोय.
धर लाव. थांब. दोन तीन महिनेच असेल, जास्त मोठं.
ते आता माझं कोण नाही तर ह्यांना तरी धरून राहू दे.
पण हा आलं कसं खाली?
ते करतोय. अरे थांब जरा, थांब इकडे. अरे थांब की नाही जरा. इकडे.
इकडे.
इकडे इकडे.
फलटण जमले सगळी. जात का नाही तर खायला तरी दिसत काहीतरी.
काय पर्यटन आली.
त्या आपला नंबर घे रे.
एक मिनिट.
दादूच्या बाजून येतोय.
पुढं पुढे इकडे ये, तिकडे पावट्यात नेऊ नको, इकडे.
पाठी मग माणसाला हरकत.
इकडं आण त्याला.
आता जाणार नाही.
घराकडे घेऊन जा, ने घराकडे.
हां, सांग जरा.
ने घराकडे जा, घराकडे घेऊन जा.
Double seven double seven double four eight two zero six.
तर आता ह्या व- वन विभागाला फोन केला होता, तर ते बोललेत की
जखमी नसल्यामुळं
ते चांगलं व्यवस्थित आहे, त्यामुळे तर तिथेच ठेवा, तिची आई घे घेऊन जाईल. तर बघू जातं आहे काय ते, पण ते पाटणंच येतं आहे. हा सांबर, सांबराचं पिल्लू आहे. तर बघू जातं आहे का काय करते ते. बाकी काय नाही, वाघ वगैरे खाण्याची शक्यता आहे.
काका सांभाळ असतं ना.
चला आता जा आपण घरी. बाय बाय बाय, जा रानात. ओके. इथं वरच्या साईडलाच होतं, इथे वरडत होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो आणि त्याला रानात सोड सोडायला गेलो तर ते पाटणं आलं. चला जाऊया, जाऊया ना सुंदर.
हां, जाऊया सर.
काय काय बोलले?
ते बघ, निघाले ते आता. वन विभागाला फोन केला होता मी, तर ते सांगितले की त्याच्या आई यांनी घेऊन जाईल, जखमी असते तर आम्ही येतो बोलले होते. तर आम्ही आता सोडलेलं आहे रानात, बघूया आता जात आहे की काय ते.
आणि.
चला.